नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत शौचालयाचा लाभ कशा प्रकारे घ्यायचा. त्यासाठी फॉर्म आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवर भरणार आहोत. अगदी सोपी पद्धत व सोपं फॉर्म आहे. प्रत्येकजण हा फॉर्म भरू शकतो. सर्व प्रोसेस मी एक फॉर्म भरून तुम्हाला दाखवणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही देखील हा शौचालयाचा फॉर्म भरून घ्या मित्रांनो आणि याचा लाभ घ्या. व्यवस्थित पाहून घ्या, व्हिडिओ न पळवता. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील मित्रांनो. सर्वप्रथम तर आपण या ठिकाणी लिहून घेणार आहोत स्वच्छ भारत मिशन. तर या ठिकाणी स्वच्छ भारत मिशन आपल्याला येथे असं लिहून घ्यायचं आहे. स्वच्छ भारत मिशन असं लिहून घेतल्यानंतर मित्रांनो पहिलेच वेबसाईट येईल, स्वच्छ भारत मिशन गव्हर्नमेंटचा ऑफिशियल पेज आहे. याच्यावरती क्लिक करण्यापूर्वी उजव्या साईडला जे तीन रेषा दाखवल्या आहेत याच्यावरती क्लिक करा. डेस्कटॉप साईट या बॉक्समध्ये क्लिक करा मित्रांनो. कॅम्प्युटर प्रमाणे हा पेज ओपन होईल. याच्यामधील काही ऑप्शन असतील तर ते देखील आपल्याला इथे दिसण्याचं सोपं होईल मित्रांनो. स्वच्छ भारत मिशन याच्यावरती क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला हा तीन रेषा दाखवत आहेत, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसे आपण क्लिक करतो या ठिकाणी काही ऑप्शन दाखवलेले आहेत मित्रांनो. तर याच्यातून आपल्याला सिटीजन कॉर्नर ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. हे ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा काही ऑप्शन आहेत, तर याच्यातून ॲप्लिकेशन फॉर्म फॉर IHHL या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो शौचालयाचा फॉर्म भरण्याआधी आपल्याला आधी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. त्याकरिता आपल्याला सिटीझन रजिस्ट्रेशन जो ऑप्शन दिसतोय याच्यावरती क्लिक करावं लागणार आहे. सिटीझन रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे फॉर्म ओपन होईल मित्रांनो. तर आपल्याला या ठिकाणी अगोदर आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर मित्रांनो गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जो 6 अंकीचा OTP number येईल तर इंटर OTP या ठिकाणी टाकायचा आहे. 6 अंकीचा OTP number आलेला आहे मित्रांनो. 6 अंकीचा OTP number टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपलं मोबाईल नंबर व्हेरीफाय झालेला आहे. हिरव्या कलरमध्ये दाखवतोय मित्रांनो, मोबाईल नंबर is verified. तर आपलं शौचालयासाठी फॉर्म भरण्यास आता सुरुवात करणार आहोत. त्या अगदी आपलं नाव या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. फक्त एक प्रोफाईल तयार करण्यासाठी नाव लिहून घ्यायचं आहे. आपलं नाव आणि आडनाव एवढंच लिहून घेतलं तरीही चालेल मित्रांनो. फक्त आपलं नाव आणि आडनाव या ठिकाणी लिहून घ्या. त्यानंतर तुमचं जेंडर जे आहे ते लिहा, मेल फिमेल वगैरे जे आहे. त्यानंतर ॲड्रेस देखील व्यवस्थितरित्या या ठिकाणी लिहून घ्या आणि आपलं स्टेट येथून निवडून करून घ्यायचं आहे. त्यासाठी सिलेक्ट स्टेट या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण ज्याही राज्यातून आहोत तर त्यातून आपलं राज्य निवड करून घ्यायचं आहे. आपलं महाराष्ट्र राज्य आहे तर आपण इथून महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करून घेणार आहोत. त्यानंतर हा जो दिलेला कॅप्चा कोड या ठिकाणी टाका आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करा. दिलेला कॅप्चा कोड व्यवस्थितरित्या टाकून घेऊन सबमिट आपण केलेला आहे. तर अशा रीतीने आपल्याला पॉपअप एक SMS येईल, you have registered successfully. तर अशा तऱ्हेने आपलं प्रोफाईल येथे तयार झालेलं आहे. नंतर आपल्याला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला मूळ पेजवरती यायचं आहे मित्रांनो. फॉर्म भरत असताना सुरुवातीला जो आपण पेज ओपन केलेला होता त्या पेजवरती यायचं आहे. या पेजवरती आल्यानंतर पुन्हा तीन रेषावरती क्लिक करायचं आहे. सिटीजन कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करा. ॲप्लिकेशन फॉर्म फॉर IHSL या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपण येथे आपला जो मोबाईल नंबर दिलेला होता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि गेट OTP याच्यावरती क्लिक करा. OTP आलेला आहे, OTP आपण टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा सिक्युरिटी कोड जो दिलेला आहे बारकोड हा आपण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता आपलं प्रोफाईल योग्यरित्या तयार झालेला आहे. हिरव्यामध्ये देखील असं दाखवतोय मित्रांनो. तर आपलं प्रोफाईल या ठिकाणी तयार झालेला आहे. आपण बघू शकता आपण मागाशी जी माहिती दिलेली आहे स्टेट ॲड्रेस जे काही आपला आहे दाखवतोय, स्टेटस देखील ऍक्टिव्ह आहे मित्रांनो. तर ह्या डाव्या साईडला दिलेले तीन रेषा आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पहा न्यू ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता शौचालयाचा फॉर्म भरण्यास आपण सुरुवात करणार आहोत. न्यू ॲप्लिकेशन याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पॉपअप SMS येईल. याच्यामध्ये सांगितलेलं आहे एलिजिबिलिटी क्रायटेरिया ऑफ बेनिफिशरी, तर याचा लाभ कोण कोण घेऊ शकतो ते सांगितलेलं आहे. BPL, SC, ST जे काही जनरल आहे ते कॅटेगरीमध्ये असणार याचा लाभ घेऊ शकता. याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तो पॉपअप SMS निघून जाईल मित्रांनो. तर न्यू ॲप्लिकेशन फॉर्म आपण भरण्यास सुरुवात करणार आहोत. स्टेट नेम आपण येथून सिलेक्ट केलेला आहे महाराष्ट्र. तर आपल्याला इथे डिस्ट्रिक्ट नेम सिलेक्ट करायचा आहे. त्यासाठी सिलेक्ट डिस्ट्रिक्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. जे आपला जिल्हा आहे तो आपला जिल्हा येथून निवड करून घ्या मित्रांनो. जिल्हा निवड करून घेतल्यानंतर आपला तालुका येथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ब्लॉक नेम म्हणजेच सिलेक्ट ब्लॉक याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपलं जे तालुका आहे ते तालुका आपल्या इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचायतचा आपल्याला निवड करून घ्यायचा आहे. सिलेक्ट ग्रामपंचायत याच्यावर सिलेक्ट करा. जेही आपली ग्रामपंचायत आहे ते ग्रामपंचायत यातून सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. वेगवेगळ्या प्रकारचे येथे गाव दाखवलेले आहेत. जेही आपले ग्रामपंचायत आहे तेथून आपण सिलेक्ट करून घेणार आहोत. ग्रामपंचायत सिलेक्ट करून घेतल्यानंतर आपलं विलेज नेम सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट विलेज या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जेही आपलं गाव आहे ते आपलं गाव पण सिलेक्ट करून घेऊयात. त्यानंतर हॅबिटेशन नेम आहे, सिलेक्ट हॅबिटेशन याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपलं नाव दाखवतं गावाचं, ते गावाचं नाव आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. हे सर्व ऑप्शन भरून घेतल्यानंतर सेक्शन बी आहे मित्रांनो. तर टॉयलेट ऑनर पार्टिक्युलर, तर आपल्याला शौचालय कोणाच्या नावाने मंजूर करून घ्यायचं आहे त्याचा आधार कार्ड प्रमाणे त्यांचा येथे आधार कार्डचं नाव टाकून घ्यायचं आहे आणि जो आधार कार्ड नंबर आहे आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकून घ्या आणि हा दिलेल्या बॉक्समध्ये आपल्याला टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय आधार नंबर याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर व्हेरीफाईड सक्सेसफुली दाखवेल. आपला आधार नंबर येथे यशस्वीरित्या सक्सेसफुली झालेला आहे शौचालयासाठी. त्यानंतर आपल्या येथे वडिलांचं नाव लिहून घ्यायचं आहे. स्त्री असेल तर त्यांनी त्याच्या पतीचं नाव या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर जेंडर जे आहे ते तुम्ही सिलेक्ट करून घ्या, फिमेल मेल जे आहे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. APL आणि BPL असे दोन ऑप्शन दाखवलेले आहेत. तर आपण इथून पहिलं सिलेक्ट करून घेऊयात APL. तर याच्यामध्ये सिलेक्ट करून घेतल्यानंतर पहा मित्रांनो काय ऑप्शन दाखवत आहे. APL या ऑप्शनवरती आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ते सब कॅटेगरी काय दाखवत आहेत, SC, ST, PH, small marginal farmer, landless with homestead अशा काही ऑप्शन दाखवत आहेत मित्रांनो. तर आपण याच्यामध्ये जे मोडत आहात ते तुम्ही इथून टाकून घ्या. याच्यामध्ये जनरल दाखवत नाही, तर आपण BPL या ऑप्शनवरती क्लिक करून घेणार आहोत. त्यानंतर सब कॅटेगरी आपण पाहूया, याच्यामध्ये काय ऑप्शन येतात. सिलेक्ट सब कॅटेगरी याच्यावरती क्लिक केल्यानंतर जनरल, SC, ST याच्यामध्ये आहे. OBC वगैरे जे काही अदर कास्ट असेल तर जनरल याच्यामधून सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. जे आपलं कास्ट आहे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर कार्ड टाईप आपण आधार कार्ड नंबर दिलेलं होतं, आधार कार्ड आणि आपलं जो कार्ड नंबर आहे ते ऑटोमॅटिकली येऊन जातं, याच्यामध्ये टाकण्याची काही आवश्यकता नाही. त्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी द्या मित्रांनो. ईमेल ID असेल तर द्या, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आपला ॲड्रेस न चुकता व्यवस्थितरित्या द्या. या ठिकाणी बँकेचा आपल्याला तपशील द्यायचा आहे मित्रांनो. आपलं बँकेच्या पासबुकवरती जो IFSC code number आहे तो IFSC code number या ठिकाणी टाकून घ्या. नसेल माहिती तर नाव your IFSC code या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं बँकेचं नाव टाका आणि ब्रँच कोणत्या ठिकाणी आहे ते नाव टाका. त्या ठिकाणी तुमचं ब्रँचचा IFSC code येऊन जाईल. माहीत नसेल तर तुमच्या बँक पासबुकवरती IFSC code number असतो मित्रांनो, तो IFSC code या ठिकाणी टाका. त्यानंतर तुमचं बँकेचं नाव येईल, तुमची बँकेची ब्रँच येईल, तुमचं बँकेचा ॲड्रेस येईल, सर्व काही व्यवस्थितरित्या येईल. तुम्हाला इथे टाकायची काही आवश्यकता नसणार आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला या ठिकाणी तुमचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. तर या शौचालयाचा जो 12,000 रुपयाचा अनुदान येणार आहे तो अकाउंट नंबर व्यवस्थितरित्या तुम्ही टाकून घ्या. अकाउंट नंबर टाकून घेतल्यानंतर तोच अकाउंट नंबर पुन्हा पुष्टी करण्यासाठी कन्फर्म अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर तुम्हाला बँक पासबुकचं पहिले पानाचं तुम्हाला या ठिकाणी एक पेज अपलोड करावं लागणार आहे, चूज फाईल. तर त्या फाईलची साईज बघा 200 KB असायला हवं आणि ती फाईल PDF, JPG किंवा PNG असायला आहे. त्यानंतर चूज फाईल याच्यावरती क्लिक केल्यानंतर जिथे फाईल आहे तुम्ही सिलेक्ट करा आणि अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या. अशा तऱ्हेने तुमचा तो 200 KBचा फाईल या ठिकाणी अपलोड होऊन जाईल. तर अशा पॉपअप SMS येईल मित्रांनो. Your application submitted successfully, kindly note the application number. तुमचा ॲप्लिकेशन नंबर हा नोट करून ठेवा, स्क्रीनशॉट काढून ठेवा मित्रांनो, तर तुम्हाला हे पुढच्यासाठी आवश्यक लागणार आहे. तर अशा तऱ्हेने आपण शौचालयाचा फॉर्म यशस्वीरित्या येथे भरून घेतलेला आहे मित्रांनो. तर आपल्याला ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण भरलेल्या फॉर्मचे स्टेटस पाहण्यासाठी डाव्या साईडला 3 रेषा दाखवलेल्या आहेत, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता व्ह्यू ॲप्लिकेशन आहे. व्ह्यू ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस दाखवेल मित्रांनो. ट्रॅक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून घ्या मित्रांनो. तर तुमचं ॲप्लिकेशन कुठंपर्यंत गेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. ॲप्लिकेशन स्टेटस तुम्ही पाहू शकता, तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे, रिसिव्ह डेट देखील दाखवलेला आहे, बेनिफिशरी म्हणजे लाभार्थ्याचे नाव आहे, अकाउंट नंबर सगळं काही याच्यामध्ये तुमचा दाखवेल मित्रांनो डिटेल. तर अशा प्रकारे 1 2 3 4 5, तर अशा 5 स्टेपमध्ये तुमची ही प्रोसेस पूर्ण होणार आहे. आता आपण फॉर्म भरलेला आहे म्हणून पहिलं स्टेप आहे. अशा तऱ्हेने हे चारही स्टेप लाल अक्षरमध्ये आलं की तुमच्या शौचालयाचा हे लाभ व्यवस्थितरित्या परिपूर्ण झालेला असेल मित्रांनो. तर पहिलं स्टेप आहे, वेळोवेळी तुम्ही हे दिलेले ट्रॅक नंबर जो तुमचा आहे याच्यावरती तुम्ही क्लिक करून तुम्ही पाहू शकता. तुमचं फॉर्मचं स्टेटस पाहण्यासाठी तुम्ही हे ॲप्लिकेशन जो नंबर दाखवलेला आहे ॲप्लिकेशन नंबर याच्यावरती क्लिक करा. तुमचं संपूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या या ठिकाणी ओपन होईल.
अशा तऱ्हेने तुमचं ॲप्लिकेशनचं डिटेल असेल. पर्सनल इन्फॉर्मेशन म्हणजे तुमची वैयक्तिक जी माहिती तुम्ही दिलेली होती ते व्यवस्थितरित्या आहे एकदा पहा. त्यानंतर ॲड्रेस इन्फॉर्मेशन असेल, तुम्ही दिलेला पत्ता एकदा पाहून घ्या. त्यानंतर आहे बँकेचं डिटेल्स, तुम्ही जी बँक दिलेलं होतं, IFSC code दिलेलं होतं ते एकदा व्यवस्थितरित्या पाहून घ्या. त्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन करंट स्टेटस काय आहे ते देखील दाखवलेलं आहे. अशा तऱ्हेने तुम्ही ह्याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा मित्रांनो, तुमच्याकडे स्क्रीनशॉट याच्या काढून ठेवा मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही शौचालयाचा लाभ घेण्यासाठी व्यवस्थितरित्या फॉर्म भरलेला असालच मित्रांनो. याच्यामध्ये काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा मित्रांनो. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्यासाठी बनवला होता. शौचालयाचा लाभ तुम्ही 12,000 रुपयाचा घेऊ शकता. अगदी सोपं फॉर्म आहे. इतरही तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला वेळोवेळी भेटत राहतील. भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओत पुन्हा एकदा. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.